नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, सध्या जर आपण विचार केला तर हळद पिकामध्ये आपण उभे आहोत आणि हळद पिकावर असंख्य अशा वेगवेगळ्या प्रकारच्या करप्याने अटॅक केलेला आहे. त्यामध्ये काही काही ठिकाणी आपण बघितलं तर जे हळदीची पानं आहेत ती वरून शेंड्याकडून खाली बुडाकडे वाळत येताना आपल्याला दिसत आहेत. काही ठिकाणी तांबेरा जसा पडतो तशा पद्धतीचे ठिपके आपल्या हळदीच्या पानावरती झालेले आहेत. त्याचाही करपा आपल्या हळद पिकामध्ये पाहायला मिळतोय. काही काही भागामध्ये तिडका पडलेला आहे. एक समान रेषेमध्ये लंबगोल आकार ठिपके असे आपल्या हळद पिकावर पडलेले आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचा करपा हळद पिकावर येतोय. तुम्हाला माहिती आहे, मागच्या 8 वर्षापासून आपण हळद आणि अद्रक पिकासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक हे देत असतो. त्यामध्ये हळदीवरचा करपा नियंत्रण करण्यासाठी सुद्धा आज एक विशिष्ट अशा प्रकारचं एक बुरशीनाशक तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे ऑल क्लिअर. मित्रांनो, याचं नावच आहे ऑल क्लिअर. हळद असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल तुमच्याकडं, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल किंवा हळद असेल, कोणतंही पीक असेल, त्यावर जर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जर झाला असेल तर हे तुम्ही बुरशीनाशक तिथं वापरू शकता. पण आज आपण हळदीविषयी बोलतोय, त्यामुळे तुम्हाला सांगतो की हळदीवर जर कुठल्याही प्रकारचा जर करपा आलेला असेल तर हे ऑल क्लिअर नावाचं जे बुरशीनाशक आहे तो करपा तुम्हाला दूर करण्यासाठी मदत करणार आहे. हे याचं जे प्रमाण आहे, याचं एका पंपाला 40 ml, 20 लिटरचा जर पंप असेल तर एका पंपाला 40 मिली घेऊन हे आपल्याला फवारणी करायचं असतं. तर याच्यासोबत तुम्हाला माहिती आहे की आपण हळद पिकासाठी हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट असेल, खालून हळदीला कंदाची लांबी रुंदी वाढवण्यासाठी, कंदाचं वजन वाढवण्यासाठी हळद स्पेशल जम्बो असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे औषधे हे घरपोच देत असतो. तर हे ऑल क्लिअर नावाचं बुरशीनाशक आहे. तुमच्या हळदीवर जर करपा पडलेला असेल तर तुम्ही हे घरबसल्यासुद्धा मागवू शकता. मागवण्यासाठी नंबर देतोय. हे अर्धा लिटरची बॉटल माझ्या हातामध्ये आहे. 40 ml म्हणजे 40 मिलीचं याचं प्रमाण आहे पंपाला घेऊन फवारणीचं. आणि हे बुरशीनाशक स्टँडर्ड कंपनीचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर याची किंमत जी आहे मित्रांनो, तर ती 900 रुपयाची अर्धा लिटर आहे. म्हणजे अर्धा लिटर हे 900 रुपयाला तुम्हाला घरपोच मिळणार आहे. येण्या जाण्याचा किंवा डिलिव्हरीचा एकही रुपया तुम्हाला लागणार नाही. पाहिजे असल्यास त्या नंबरला संपर्क करू शकता किंवा इतर कोणत्याही पिकासंदर्भात काही अडचण असेल तर त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला फोन मेसेज करू शकता किंवा फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही लागला तर व्हॉट्सअपला मेसेज नक्की करा. धन्यवाद.